हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarna che Jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बघतोय बघा एकदम चविष्ट, चवदार आणि एकदम करायला सोपा असा गाजरचा हलवा. तर आता थंडीचा सीझनसुद्धा चालू आहे आणि बघा एकदम चवदार चविष्ट असा गाजरचा हलवा तयार आहे आणि गुरुवारचे उपवाससुद्धा चालू आहेत. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी बघा सुरुवातीला मी अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. गाजर व्यवस्थित स्वच्छ धुवून त्यांची मी साल काढलेली आहे. आता यांना व्यवस्थित काय करते, बारीक किसून घेते. तर अर्धा किलो आपण गाजर घेतलेले आहेत, एकदम असे लाल गाजर घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे यांना काय करायचं, व्यवस्थित किसून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंडी स्पेशली रेसिपी आहे, तर दरवर्षी दोन तीन वेळा तरी गाजरचा हलवा नेहमीच बनत असतो आणि सगळ्यांना खूप आवडतो, तर आवर्जून हा बनवलाच जातो. आणि आता मार्गशीर्षचे उपवाससुद्धा चालू आहेत, तर गुरुवारी तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूपच मस्त रेसिपी आहे. आणि बघा आता अशाच प्रकारे आपल्याला काय करायचे, सगळी गाजरं व्यवस्थित किसून घ्यायची आहेत. अशा छोट्यावाल्या किसणीने किसून घ्या, म्हणजे एकदम मस्त व्यवस्थित बारीक होतात. आणि आपण यामध्ये मावा वगैरे काही वापरत नाही आहोत, एकदम मस्त अशीच आपण बनवत आहोत एकदम दुधामध्ये, आणि ती सुद्धा एकदम मस्त परफेक्ट बनते. तर रेडीमेड मावा न वापरता आपण याला बनवत आहोत. तर बघा अशाच प्रकारे मी सगळं गाजर किसून घेते, जेणेकरून आपला हलवा एकदम मस्त होईल आणि एकदम चविष्ट लागेल. कारण गाजर एकदम बारीक जर आपण किसलं ना तर याची चव काय होते की अजून वाढते. तर हे बघा सगळी गाजरं किसून झालेली आहेत आणि गाजर एकदम लालवालं घ्या, म्हणजे हलवा चवीला मस्त होतो. तर गाजरं किसून झालेली आहेत. आता कढईमध्ये बघा मी तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित काय करायचं, आपल्याला गरम करायचं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण किसून ठेवलेलं गाजर होतं तर यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक दोन मिनटं याला व्यवस्थित असं आलटून पालटून थोडंसं शिजून घ्यायचं आहे, जसं आपण रवा भाजतो ना त्याच प्रकारे. हे बघा अशा प्रकारे. आणि जास्ती याला एकदम मेहनत पण नाही लागत आहे, एवढंच आहे की फक्त थोडासा याला बनायला उशीर लागतो. आपण डायरेक्ट जर मावा घातला तर तो एकदम लगेच बनतो, पण त्याची जास्त चव येत नाही. तर डायरेक्ट मावा न घालता दुधामध्ये बनवून बघा, एकदम मस्त लागतो. तर बघा आता गाजर दोन मिनटं मी व्यवस्थित असे भाजलेले आहेत तुपामध्ये. हे बघा अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा दोन मिनटं याला सतत ढवळत भाजत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम एकदम मीडियम ठेवायचा आहे, अजिबात हाय करायचं नाही आहे. हाय जर केला तर आपण मग हे जळू शकतं आणि याची चव बिघडू शकते. तर हे बघा, आता अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा गाजर एकदम व्यवस्थित काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुपामध्ये आपण जेव्हा गाजर भाजतो ना तर याची चव मस्त येते आणि तुपाचाच वापर करायचा आहे. आता बघा, यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालतीये. तर जेव्हा जेवढी मी गाजर घेतलेली मी तेवढंच दूध घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी कमी जास्ती करू शकता, पण जास्ती केली तर चालेल, पण कमी करू नका, कारण कमी जर केली ना तर याची चव एकदम खराब होईल आणि एकदम पानचट पानचट हलवा लागेल, अजिबात चव येणार नाही. म्हणून यामध्ये दूध जेणेकरून चांगलं घाला. तर मी ते आता फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही म्हशीचं दूध इथे वापरा. तर बघा, आता गाजर एकदम मस्त दुधामध्ये मिक्स झालेला आहे आणि बघा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, असं त्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि मध्ये मध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि गॅसजवळच उभं राहायचं आहे, जेणेकरून गाजर आपले खाली चिपकणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, असं सतत ढवळत राहायचं आहे. स्लो फ्लेमवरती ठेवा आणि तुम्ही तुमचं दुसरं कामसुद्धा करू शकता. आणि याला असं सतत मध्ये मध्ये ढवळत राहा, म्हणजे काय होईल की खाली चिपकणार नाही. हे बघा अशा प्रकारे. तर याला बनायला कमसे कम पंधरा ते वीस मिनटं मिनिमम लागतात. तर बघा, आता दुधाची क्वांटिटी जवळजवळ कमी झालेली आहे, तर आपल्याला अजून कमी करायची आहे. म्हणजे शक्यतो आपल्याला अर्ध्यापेक्षा अर्धं दूध करायचं आहे. म्हणजे जो आपण मावा यामध्ये घातलेला नाही आहे, तर आपण मावा हा यामध्येच तयार केलेला आहे. बघा अशा प्रकारे. आता यामध्ये दुधाची क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे. या स्टेजवर यामध्ये मी घालतीये साखर. तर साखर मी यामध्ये एक ते दीड कप घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता, जेवढं तुम्ही गोड खाता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुधाची क्वांटिटी जवळजवळ बरीच कमी झालेली आहे, पण आता आपण साखर यामध्ये घातले तर साखर विरघळली तर पुन्हा थोडंसं हे पातळ होईल. तर याला व्यवस्थित घट्ट होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा वेलची पावडर. हे बघा अशा प्रकारे, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर वेलची पावडर यामध्ये आवर्जून घाला, त्याने खुशबू खूप मस्त येते आणि एकदम सुवास सगळीकडे पसरतो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, याला मिक्स करत राहायचं आहे. थोडीशी मेहनत एक्स्ट्रा आहे, पण याची चव खूप मस्त येते. जेव्हा याचा आउटलुक एकदम मस्त येतो ना, तर याची चव वाढते. आता यामध्ये मी घालते ड्रायफ्रूट. तर मी बारीक चिरलेले काजू यामध्ये घातले, त्यानंतर बारीक चिरलेले बदाम घातलेले आहेत. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेला पिस्ता आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. तर ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्ती करू शकता किंवा तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही यामध्ये घाला. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून मिक्स करायचं आहे. आणि बघा जवळजवळ आता यामधलं दूध नाहीसं होत आलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि दूध एकदम पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता यामधलं दूध पूर्णपणे संपलेलं आहे, अजिबात दूध यामध्ये नाही आहे. आणि बघा कढई अजिबात करपलेली नाही आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा काळजी घ्यायची आहे, दूध आपलं अजिबात करपलं नाही पाहिजे. तर हे बघा, आपला हलवा एकदम परफेक्टली तयार झालेला आहे. तर चला आपण आता याला सर्व करूया. तर बघा प्लेटमध्ये मी याला काढून घेते. दिसतोय ना एकदम मस्त आणि एकदम कलरसुद्धा बघा किती मस्त सुनेरा आलेला आहे. यावरती मी घालते काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि याला डेकोरेट करते. हे बघा किती सुंदर असा गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा एकदम चविष्ट, चवदार आणि कमी साहित्यामध्ये गाजरचा हलवा आपला तयार आहे. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. तोपर्यंत बाय.